संपला पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले पुन्हा जर बाबाला ऍडमिशन दिलं तर माझे प्रोसेस आहे जयंत पाटील सोनेस सेलचे जयंत पाटील का काय काल काय बघितलं नाही चुक आहे से से सीटी सेलि यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाइन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं ला आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होत आणि कॉलेज सीएटी सेल डोळे बंद केले होते मला चार का, चार वेळा राऊंड द्यायला लावला सीएटी तोपर्यंत सीआय सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघड आहेत फेऱ्या मारायला लावल्या ऍडमिशन हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमांनुसार होतात ज्याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सेल आणि सीईटी सेल चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की अथॉराइजेशन कॉलेजकडे आहे कॉलेजमध्ये सीईटी सेलकडे आहे सीईटी सेलमध्ये अथॉराइजेशन कॉलेजकडे आहे यांच्या दोन्ही मूळ जो समय यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीएटी सेल कडे जा सीएटी सेल मध्ये कॉलेज कडे जा यांचा काळा बाजार यांना करिअरला काय चाललंय तीन तीन लाख रुपयाला डिस्ट्रिक्ट विकले तुमचे मेरिट लिस्ट दाखवा या वर्षी तुम्ही किती मेरिट पोरं भरले यांनी तीन तीन, -तीन लाख रुपये माझ्या आणि लोकांकडून इथं मॅनेजमेंटनी भरायचे केले ते माझं सीट काल यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन फुल बोदे पछांडो पुढाारले नेतोय तो माझ्याडून